विधानसभा मतदारसंघामध्ये एप्रिलपासून ते आज तागायत अतिवृष्टीमध्ये माझ्या शेतकरी बांधवाचं प्रचंड मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. काही शेतकरी बांधवांनी आत्महत्या केली, काही शेतकरी बांधव पुरामध्ये वाहून गेले आणि म्हणून काही शेतकरी बांधवाचे पशुधन त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले आणि म्हणून त्यांना काहीतरी मदत मिळाली पाहिजे आणि म्हणून ते मदत मिळावी म्हणून मी अभय भुतडा फाउंडेशनचे प्रमुख, लातूरचे भूमिपुत्र अभयजी भुतडा यांना विनंती केली. तरी महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांना अनेक लोकांना मदत करण्याचं काम त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून ते अनेक वर्षापासून त्या ठिकाणी करीत असतात. त्यांनी परवाच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेऊन माझ्या शेतकरी बांधवांना मदत मिळाली पाहिजे ह्या भावनेतून पाच कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला त्यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं माझ्या उदगीर आणि जळकोट मतदारसंघामध्ये माझी शेतकरी बांधवाला मदत झाली पाहिजे, त्यांच्या कुटुंबाला आधार मिळाला पाहिजे म्हणून जवळजवळ त्रेपन्न लाख पन्नास हजाराची मदत मला त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून उद्या सकाळी अकरा वाजता सर्व शेतकरी कुटुंबातल्या व्यक्तींना आम्ही बोलवून घेऊन त्यांच्या उपस्थितीमध्ये मदत देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि त्याचबरोबर त्यांनी औसा विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आपल्या शेतकरी बांधवाला मदत मिळाली पाहिजे म्हणून एक कोटी रुपयाचा निधीसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी दिला. म्हणून या जिल्ह्याचा सुपुत्र या नात्यानं अभयजी भुतडा अभयजी भुतडा फाउंडेशनचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि जेवढी शासनाने मदत केली तेवढीच मदत अभय भुतडा फाउंडेशनच्या माध्यमातून उद्या त्या ठिकाणी केली जाणार आहे आणि म्हणून मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो.